अमेरिका ट्रिपचं शेवटचं आकर्षण बघायला आम्ही निघालोय. डोळे हिरवे होतील असा निसर्ग खरोखर दिसतोय बसमधनं प्रवास करत असताना. प्रवास थोडा लांबचा आहे, सहा सात तासांचा आहे न्यूयॉर्कपासनं, पण जागा अफलातून आहे. दाखवणार आहे तुम्हाला, तेवढ्या आधी तर चाललोय. अमेरिकेमध्ये वाटे वाटेमध्ये खूप छान जागा दिसतात. हे कमळाचं तळं आहे जणू काही, आणि एक छानसा छोटासा ट्रेक आहे. त्या ट्रेकमध्ये आम्ही एक छोटा धबधबा बघणार आहोत म्हणे. आणि येस, आवाज येतोय पाण्याचा. असा हा धबधबा आहे. तुम्ही जर का पाहिलं, लोक मस्त ट्रेक करतायत. आपल्यालाही जायचंय तिकडे. चला. हा हा हा, काय खळाळणार पाणी आहे बघा. इकडे बघ. वाव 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 वाव. चल चल चल. वाव, काय एवढी एक्साइटमेंट, कुठे आलाय?
नायगरा फॉल्स सिटीला आलोय.
हा
अजून नायगरा उद्याला बघणार आहोत, पण त्याच्या आधी त्याचा एक व्ह्यू, त्या मिसिसिपी नदीचा व्ह्यू असा सगळा बघायला आम्हाला इकडं त्यांनी एक परमिशन दिली आहे, पण ते आधी बघणार आहोत.
हा,
पण
या या या, कारण हा परिसरच जरा वेगळा दिसतोय नाही का?
हो.
हा चला या.
प्रत्यक्ष नागरा नायगारा फॉल्स हा उद्या बघायचा आहे, पण आज या नदीचं रूप दिसतंय, खळाळणारं हिरवंगार पाणी आणि समोरचं हे दृश्य. आ वाव, नायगारा फॉल्स सिटीला आल्याचं चांगलंच फिलिंग येत आहे. काय विहंगम दृश्य आहे बघा. जेव्हा प्रत्यक्ष नायगारा फॉल्स बघायला मिळेल त्यावेळेला काय मजा येणार आहे. आ हा हा हा. लाईटमुळे तुम्हाला कदाचित कळणार नाही, पण रात्रीचे चांगलेच सव्वा नऊ साडेनऊ होत आलेत. समोर ज्या बिल्डिंग दिसत आहेत ते कॅनडा आहे. डावीकडे मात्र काही दिसत नाही आता. त्याचं कारण ज्याच्यासाठी आलो होतो, जवळजवळ साडेसातशे किलोमीटरचा प्रवास करून न्यूयॉर्कहून आम्ही नायगाराला पोचलेलो आहे. रात्रीचे चांगले साडेनऊ वाजलेले आहेत, पण इथं चमक धमक आहे. कारण फिरून दाखवा, एका एका बाजूला पलीकडे जे दिसतंय ते कॅनडा आहे. होय, कॅनडा. आणि या बाजूला दिसतोय तो नायगारा फॉल्स. काय स्टनिंग दृश्य आहे बघा. नायगारा फॉल्स, तो सुद्धा रात्रीच्या वेळचा. न्यूयॉर्क पासनं चांगला साडेसातशे किलोमीटरचा प्रवास करून आम्ही नायगारा फॉल्सला पोहोचलेलो आहे. पलीकडे ज्या इमारती दिसतायत ते कॅनडा आहे आणि इकडं जे दिसतंय ते नायगारा फॉल्स आहे. याला हॉर्स शू असं म्हणतात. आणि माझी बायको मंजिरी मला सोडून खाली गेली बघायला.
नायगारा नदी ही प्रचंड वेगानं असा प्रवास करून ह्या उंचीवरनं स्वतःला खाली झोकून देते आणि ती ही जागा आहे. रात्रीची वेळ आहे साडेनऊची, म्हणून जरा थोडंसं कळायला अवघड जातंय. दिवसाही अर्थातच बघायचंय आपल्याला, पण हा जो प्रपात आहे हा अजब आहे.
कलर बदलला.
समोरचे दिवे बंद झाल्यावरती हा प्रपात अजून छान दिसायला लागलेला आहे, पण आता मागल्या माणसांचा रेटा वाढतोय, त्यामुळे आपण जरा त्यांनाही जागा करून देऊया. आकाशात चंद्र झळकतोय आणि रात्रीच्या वेळी नायगारा पाहण्याची मजा आम्हाला लुटता येते. वाटलं होतं सकाळी बघायचा आहे नायगारा, परंतु रात्री सुद्धा त्याचं दर्शन झाल्याने मन अगदी प्रफुल्लित झालंय. त्याची खरी भेट उद्या सकाळी होणारच आहे आपली. नायगाराला चालू असलेली रात्रीची आतिषबाजी. एका बाजूला अमेरिका, दुसऱ्या बाजूला कॅनडा, दोन्ही बाजूला पर्यटक याचा आनंद घेत आहेत. आता खरं दृश्य आपल्याला दिसणार आहे नायगारा फॉल्सचं. त्याचं कारण आता हा दिवसाची वेळ आहे आणि समोर बघा, वाव, हे दृश्य आता मला सांगा, याला तोड आहे का? हा हा हा, काय तो रंग दिसतोय आणि इंद्रधनुष्याचा खेळ दिसतोय. पूर्ण इंद्रधनुष्य फार कमी वेळा बघायला मिळतं. नायगारामध्ये आता उन्हाचा खेळ चालू झालाय आणि त्यामुळे या व्हॅलीमध्येच असं पूर्ण इंद्रधनुष्य बघायला मिळतंय.
नायगारा फॉल्सच्या दुसऱ्या बाजूला अमेरिकन फॉल्स आहे. हा जो दिसतोय हा अमेरिकन फॉल आहे. शेवटचा अनुभव हा आहे, त्यामुळे आता याला म्हणतात मेड ऑफ the mist. त्यामुळे आता मेड ऑफ the मिस्टनी नायगाराला जायचं आहे. मेड ऑफ the मिस्टची आता ट्रिप चालू होणार आहे आणि त्याच्यासाठी आमचं सजणं झालेलं आहे आणि समोर आमची बोट आहे. त्यामुळे आता उलट करून दाखवतो कुठं आम्ही चाललोय आणि काय हा अनुभव आहे. चला, मेड ऑफ the mist. या बोटीतनं आता नायगाराच्या जवळ जायचंय. मेड ऑफ the मिस्टची टूर चालू झालेली आहे. समोर हा अमेरिकन फॉल आपल्याला पाण्यातनं दिसतोय आणि समोर आहे तो आहे रेनबो ब्रिज. मुख्य नायगारा फॉल्सच्या आता जवळ जातोय आपण. अरे बाप रे, काय पाण्याचा प्रपात आहे. हा हा हा, एवढ्या जवळनं नायगारा फॉल्स बघणं, त्याचा आवाज ऐकणं, या सगळ्याच गोष्टी अद्भुत आहेत.
वाव,
मला घ्या, मला आपल्या दोघांना घ्या एक फोटो.
ओ हो हो, वाव. नायगारा फॉल्सची अप्रतिम ट्रिप झालेली आहे. फक्त इथनं पाय निघत नाहीये. जेव्हा निसर्गाचं असं रूप दिसतं तेव्हा तिथनं हलणं हे मुश्किलच होऊन बसतं. तेव्हा हा नजारा डोळ्यात आणि अगदी अल्प प्रमाणात कॅमेऱ्यात साठवून मी नायगारा फॉल्सचा निरोप घेतोय. Sunandan Lele, Niagara Falls, Buffalo, America.